पुण्यातील वानवडी परिसरामध्ये आज भर दिवसा एका सराफी व्यावसायिकावर जे आहे ते बंदुकीचा धाक दाखवत लूटमार केल्याची घटना घडली आहे. खरं तर भर दिवसा घटना घडल्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये देखील आता खळबळ उडालेली पाहायला मिळते. हेच माझ्या मागे जर पाहिलं तर हेच ते ज्वेलर्सचं दुकान आहे, BGS jewellers हे या दुकानाचं नाव आहे. आणि इथे साधारण 12:30च्या सुमारास हे जे 7 जण आहेत ते आले, मास्क घालून हे जे आरोपी आहेत ते आत गेले, त्यांच्याजवळ पिस्तल्स होते, ते त्यांनी त्या बंदुकीचा धाक इथल्या आतमध्ये काउंटरवर असणाऱ्या एका व्यक्तीला दाखवला आणि त्यानंतरच त्याने सर्व आतमध्ये असणारे जे सोनं आहे ते खरं तर लंपास केलंय. जवळपास 300 ते 400 ग्रॅम सोनं जे आहे ते याने यामध्ये लंपास केलेलं आहे. पोलीस जे आहेत, पुण्याची क्राईम ब्रांच असेल, झोन 5 असेल, अशा या दोन्हीकडून जो आहे तो आता सध्या तपास सुरू आहे. स्थानिक पोलीस जे आहेत ते देखील आता याबाबतचा तपास करत आहेत. आजूबाजूचे नागरिक जे आहेत ते आता देखील या परिसरात गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. 6 ते 7 जण जे आहेत त्यांच्या टोळक्याने दुचाकीवरून येत हा सर्व प्रकार जो आहे तो केलेला आहे. त्यामुळे एकूणच आता पुणे पोलिसांचा जो आहे तो या गुन्हेगारांवरचा वचक कुठेतरी कमी झाला की काय असा प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित होत आहे. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.
दुपारी 12च्या दरम्यान BGS jewellers या ठिकाणी साधारणतः एक 5 व्यक्ती जे आहेत, आरोपी व्यक्ती जे अज्ञात आहेत, असे व्यक्ती आतमध्ये मास्क लावून त्या ठिकाणी आतमध्ये गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी जबरीने धाक दाखवून त्या ठिकाणी पिस्तूलचा धाक दाखवून जबरीने दुकानातील दागिने जे आहेत, सोन्याचे दागिने, ते जबरीने चोरून नेलेले आहेत. असे साधारणतः एक 300 ग्रॅम अंदाजे 30 तोळे वजन असलेले दागिने जे आहेत ते चोरून नेलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने संपूर्ण pune शहरातील पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या निर्देशानुसार आणि मार्गदर्शनानुसार त्या ठिकाणी संपूर्ण तपास अतिशय सक्रिय सुरू झालेला आहे. क्राईम ब्रांच त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत. पूर्ण pune शहरामध्ये नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आरोपींची शोधासाठी झोन 5 आणि आजूबाजूच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गुन्हे प्रकटीकरणाच्या टीम त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि लवकरच आरोपीसुद्धा आपल्याला मिळेल. काही असं म्हणता येणार नाही, कारण आपण अतिशय त्या ठिकाणी मेहनत घेत आहोत आणि आपली मार्शल्स आहेत, CR mobiles आहेत, संपूर्ण pune शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी सुद्धा लावलेली असतात, ट्रॅफिक काम त्या ठिकाणी असते. परंतु सदरचा प्रकार जो आहे तो आपण जो काही घडलेला आहे त्याच्यामधील जे आरोपी आहेत ते आरोपी लवकरात लवकर आपल्या ताब्यात असतील.